आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला तुम्हाला दाखवते.
रिया, आज इतकी का तयार झाली तू? आज काय?
मी नाही का रात्री गाणं म्हटलं होतं तर ते आज.
अक्षय तृतीया, अक्षय तृतीया.
चला तुम्हाला अक्षय तृतीया म्हणून चला चला तुम्हाला दाखवते. चला आम्ही तुम्हाला दाखवतो.
चला. काय दाखवते पण तू? काय काय तयारी केली ती?
बघा, नाही नाही, हे बघा कसं केलेलं आहे.
हा,
आज कशी अक्षय तृतीया आहे तर मी तुम्हाला दाखवते. चला
ओके.
या, हे बघा.
अरे वा वा वा, काय केले रिया ते?
ते ना
मटक्यावरती ठेवलंय ना ते?
नाही, ते मटक्यावरती ठेवलं. अजून पुढे चला बघा. हे बघा, हे आई बाबा आले आमच्या घरी, आजी आजोबा आले.
आजी आजोबा. हा
कोणाची माहिती का?
हा, डॅडींचे आजी आजोबा.
डॅडींचे.
तुझे कोण झाले?
बघा, आणि इथे बाहेर चला, बाहेर दाखवते तुम्हाला.
पंजोबा. बाहेर चला. अच्छा
हे बघा, हे बघा, हे बघा, हा बघा,
अच्छा, असं ते आमंत्रण दिलं ना आपण.
आपण आमंत्रण दिलं होतं,
अच्छा, मग आलेत ना?
पण आता हे असं फक्त असं कुंकूट लागलेलं आहे.
ओके, नैवेद्य ठेवला ना?
हा? हा. तो काही पण जे जे बाप्पा
जय जय बाप्पा आहे ना
हे जे जे बाप्पा आहे.
ते पण जय जय बाप्पा आहे म्हणते रिया.
हे पण.
माझे पंजोबा आणि पणजी आजी
अरे वा वा वा.
ते आलेले आमच्या घरी. आपण त्यांच्यासाठी आम्ही हळदी कुंकू काढून ठेवले आणि हे तांदूळ काढून ठेवले.
अरे वा, अच्छा असं केलं का?
मग आता ते आलेले तर त्यांना जेवायला दिलंय. त्यांचं आता असं टिक्का बिक्का लावायचं.
टिक्का बिक्का लावायचा आता.
चला तुम्हाला दाखवतो.
हा थांब ना, <laughs> तिला किती काय.
करू दे, करू दे.
हा छान.
अरे आलाच नाही.
रिया बघ, या बोटाने लावायचंय बघ रिया, या बोटाने लावायचं. ओके, राईट साईडचा. राईट हाच बरोबर आहे.
हा, बरोबर.
फक्त हा वाला बोट, हा वाला जो बोट आहे ना, हा वाला, याच्याने लावायचं.
हां, या बोटाने, या बोटाने.
ठीक आहे ठीक आहे, तुझ्यासाठी चालेल, काय नाही, ते समजून घेतील, काय प्रॉब्लेम.
चालेल चालेल चालेल. काय आता आजी लावला आज.
आता राईट हँड वापरायला लागली, छान.
झालं, बस झालं.
हा बस बस, आजींना लाव.
बाबांना फक्त कुंकू लावायचं.
हा बस, बाबांना फक्त कुंकू लावायचं.
हा,
हा, आता इकडे लावा आजीला.
आता आजीला लाव.
आजीला, आजीला.
घे ग बाई.
घे ग बाई, घे ग बाई.
आजी या जेवायला.
बघ तुझं कामात नाही आलं बघ, मग तुझ्या
आजींना हळदी कुंकू दोन्ही.
हा
असते.
अरे बाबा,
हा, बस.
या जेवायला. पाय पडून घे.
पाय पडून घ्या आणि आता बाबांजवळ पैसा आम्हाला पण करून नमस्कार कर.
नमस्कार कर ना, नमस्कार करून घे पहिले. असं हा, ताटाला पण करता ना.
काय आपण ताटाला पण करतो ना केलं. हा, तसंच आपण करतो.
ताटाचं बाकी आहे का?
हा, बापरे, बस बस, ओके,
कर.
पहिले त्यांना केला.
बस.
हा, मग तिचं सगळं लक्षात आहे काय काय करायचा क्रम.
सगळ्याला लावते.
बरोबर, सर्वांना लावायचं का? बस झालं,
अरे
परत कार्यक्रम.
सर्वांना.
तिचा ऍडिशनल असतं अजून.
घ्या
बस बस झालं.
बाबांचं नाव घ्या. उरक बस.
आणि आजी बाई ग, बिचारी ग, तिचे पाय दुखतात तरी खाली.
आजींचं नाव काय होतं? पाय दुखतात तरी खाली बस.
काय करते ग या ताई या.
बाई ग. असे करून गेलं मध्येच.
छान छान छान.
बाई ग, नको ग, नको ना बाई, वहिनी नका.
सगळ्यांना आमंत्रित करतो जन्माला
थांब.
वहिनी नका.
आणि सर्वांना सुखी समाधानी ठेवा. आमच्या रियाला लवकर मोठं करा.
अरे बापरे,
काय?
माझं काय बघतोस काय?
मोठे
माझं काय
लिंबू पण पिळून द्या आमटी भात.
रिया काय करते तू?
इथं इथं आमटी भात.
याला म्हणता घास काढणे.
याला काय म्हणतात?
काय?
आता आजी बाबाचा आता.
घास काढणे.
हा, लिंबू पण पिळून द्या आमटी भात. चला तुम्ही पण पाय पडून घ्या.
भात देते.
ठेवलेला आहे ना, ठेवलेला आहे ना. तुझ्या आजचं पण ठेवते. आजी दखा बघा माय, मी पण ती दखा तुमले बट्टा पापड राहिनी.
बघा मग.
पुरणपोळी घ्या, पुरणपोळी, पुरणपोळी, पुरणपोळी खा ग बाई, पुरणपोळी खा.
पुरणपोळी.
अजून काय काय देते?
आई खरं घेऊन जाईल खाली.
पुरणपोळी खा ग बाई.
हे खा ग बाई, खा ग बाई, खा ग बाई, खा ग बाई.
मैत्रीण आहे का काय तुझी? कोणा कोणाला घेऊन आली तू?
अरे मी बसलेले थोडे.
काय करताय तुम्ही इकडे बसून?
थांब थांब थांब.
हा, बसव सगळ्यांना. आणि काय करत होती तू?
ही छोटी पण तिला तरी बाईक चालवता येते.
अरे बापरे, इतकी छोटी तरी बाईक चालवते.
हे बघा.
हा, आणि हे दोघं?
नाही, ते सुद्धा बाईक चालवतात, छोटा पण बाईक.
अरे बापरे.
बाईकच आहे सगळ्यांना.
आज तू काय खाणार आहे?
पुरणपोळी.
पुरण में जाना उसके में जाना.
<laughs> चला पुरणपोळी खायला. चला चला चला. अरे वा, छान झालेलं दिसतंय जेवण.
चला चला चला, मस्त.
या सगळ्यांनी जेवायला. का रिया, सगळ्यांना बोलव जेवायला.
या सगळे जेवायला.
चल मग आता पटकन.
थांबा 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 एक मिनिट. खा गं बाई माझी नात.
<laughs> तुझी नात आहे. त्यांना पण लाईनीत बसवलंय का? चल आता तू चल, तुझ्या आजीकडून आता घे पटकन. हे बघ, आजी थांबलीये तुला द्यायला.
चल ग.
अरे वा रिया, आवडलं का तुला पुरणपोळी आणि काय रस?
मी तर बघ किती पापड घेतले.
अरे वा वा वा, छान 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 छान. मोनिकांनी काय आणलं?
भजी गरम गरम.
भजी, वा वा वा.
तुला पण काय?
मूग दाल भजी.
मूग दाल भजी आहे. हा दे दे. अगं तिला पण आवडते ते. हा, घे.
तिला पण द्या.
हा घे.
अरे वा वा, सगळे घेऊन घे तू, काय टेन्शन नको.
हे बघ. हा, घे, घे. हे बघ. हा हा घे घे घे.
काय रिया ते?
वेणी.
वेणी का ते? कुरडाई म्हणतात त्याला.
कोरडायची.
अरे वेणी रे.
रियाचं छान चालू आहे हा.
घे.
आवडलं ना तुला सगळं? रिया, झालं जेवण?
हा.
आता काय करायचं? झोका? हा तुझा झोका आहे का?
हा.
कोणी बांधून दिला का रिया तुला असा झोका? कोणी बांधून दिला?
माझ्या बाबांनी.
<laughs> बाबांनी बांधून दिला ना? चल मग बसूया आपण. ओके, तुला बसवतो, थांब.
अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाएव. अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाएव.
तुला मजा येते का आखाजीला?
मग?
हा.
मला आखाजी खूप आवडते.
तोंड तर पुसलंच नाही रिया तू, तुझं सगळं लागलेलं आहे. पुसू आता तिकडे जाऊन. ओके, काय टेन्शन नको घेऊ. एंड करायचा व्लॉग?
नाही, माझा झोका तर बघ.
हा अच्छा, झोका दाखवून देऊ. अजून काय काय करायचं तुला?
अजून पुढचा कार्यक्रम करू.
पुढचा कार्यक्रम एक गाणं म्हणायचं आपल्याला याच्यावर ना. तुझं झालं का सांगा. ये वरती, मी जातो आता. ऊन जास्त आहे बरं का, जास्त वेळ नको खेळू. हा ओके.
हा.
ओके.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.